घरात अठरा विश्व दारिद्र्य, त्यात पतीने अर्ध्यावरती साथ सोडली. पदरात दोन मुले, नातेवाईकांनीही पाठ फिरवली. अशा बिकट परिस्थितीत खचून न जाता एका महिलेने पतीचा चप्पल शिवण्याचा व्यवसाय पुढे नेऊन संसार सावरला. याच कामातून त्यांनी मुलाचे शिक्षण पूर्ण करून स्वतःचं घर देखील उभारले. ही संघर्षगाथा आहे नांदेड शहरातील सत्तावन्न वर्षीय सुशीलाबाई नागोराव हराळे यांची. सुशीलाबाई हराळे या चैतन्यनगर शिवमंदिर परिसरातील फुटपाथवर मोचीचं काम करतात. सतरा वर्षापूर्वी त्यांच्या पतीचं निधन झालं, त्यामुळे त्यांच्या पदरात एक मुलगा आणि एक मुलगी होती. काही दिवसानंतर त्यांनी आपल्या पतीचा व्यवसाय पुढे चालू ठेवत चप्पल बूट शिवण्याचं काम हाती घेतलं. दिवसभरात चप्पल बूट शिवून तीनशे रुपये कमवतात. कामाच्या त्या मोबदल्यातून त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना शिकवले आणि त्यांचे लग्न देखील लावले. सुरुवातीला अनेक जण सुशीलाबाईच्या या कामावर हसत होते. नातेवाईक आणि समाजातील लोक लाजत देखील होते. मात्र या सर्व बाबीवर त्यांनी दुर्लक्ष केले. मोचीचा हा व्यवसाय पुरुष करत असतात. पुरुषांचीही मक्तेदारी मोडून काढत स्वतः या व्यवसायात उतरून त्यांनी एक आदर्श निर्माण केला आहे. त्यांचा हा जीवन प्रवास प्रेरणादायी ठरत आहे.
माझं नाव आहे सुशीलाबाई हराळे, मालकाचं नाव आहे नागुराव. पंचवीस वर्षापासून हे व्यवस्था आहे बूट पालिश चप्पल शिवण्याचा. तर मालक आता करत होते, पण मालक दारू प्यायला जात होते. माझ्यावर आता जबाबदारी पडली म्हणून मला एक रस्त्यावर उभा राहून मालकाच्या खांद्याला खांदा देऊन मला एक काम करावं लागलं हे, म्हणून याच्यामध्ये मी उभा राहिले. पतीच्या निधनाच्या वेळेस ते मरून आज सतरा वर्ष झालेत, सतरा. तर सतरा वर्षाच्या बाद माझे लेकरं लहान लहान होते आणि जबाबदारी माझ्यावर पडली होती. खूप जबाबदारी वाईट पडली होती, फिकट होती. तेव्हा एवढे पैसे नव्हते, असा एवढा काळ नव्हता. मंजुरी करायचं म्हणलं तर दहा पाच रुपये, दहा पाचच रुपयाला आम्ही तेवढे अपुरगी होत्या तेव्हा त्या काळामध्ये. आज पंधरा वर्षाच्या काळामध्ये दहा रुपये पाचच रुपये होते, तर त्यालाच किंमत होती. गरिबीतून मी लेकराला एकीला मॅट्रिक शिकवलं पोराला, आणि पोरीला बारावी शिकली, पोरीला बारावी शिकली. आणि ह्याच धंद्यावर, याच व्यवस्थेवर मी हळूहळू टप्पेवारी टप्पेवारी मी पुढे पावलानं पावलानं पुढं ढकललं हिमतीनं काम करून शिनी. तर माझ्या संग आता सून हाय, लोक हाय, दोन नातू आहेत. आणि पोरीचं लग्न केलं, पोरीचं लग्न केलं. जावाई टी व्हीमध्ये रिचार्ज भरते, टी व्हीमध्ये रिचार्ज भरते जावाई. आणि पोरीचंही लग्न केलं आणि पोराचंही ह्याच धंद्यावर लग्न केलं. आणि एवढी वाईट फिक्कीट फिकट कळा होती, कोणाला दहा रुपये मागायचंही नव्हतं आणि दहा रुपये कोणी देत बी नव्हतं. एवढं आमचं कंडिशन खराब होतं सर, वाईट. आणि मी सकाळी बघा नऊ वाजता येतो, संध्याकाळी नऊ वाजता बंद, आठ वाजता बंद करतो, आठ वाजता. मला दहा हजार रुपये महिना पडते साहेब, रोजचे तीनशे रुपये रोज पडते. आमच्या महिला कामच करीत नाहीत, लाजतात. पण मी लाजत नाही. मला लाजलं असलं तर मला भीक मागलं असतं, माझ्यावर लाज म्हणून मी विचार केला नाही. तरी लोक सुरुवातीला म्हणावं, तुम्हाला बूट चप्पल कशी पालिश करायला द्यावं, तुम्ही महिला आहात, आज आमच्या आईसारख्या आहात. आईसारखं म्हणू नका, माझं पोट भरणार नाही. तुम्ही दहा रुपये दिले तर माझं पोट भरेल आणि तुम्ही करा, लाजू नका. मी आज रस्त्यावर उतरलो म्हणून मला लाजू नका, मलाही लाज नाही. माझं पोट भरावं, माझे लेकरं बाळ कशा जगावं सर, माझे उपाशी मरतात हो. म्हणून मी या शास्त्रात उभा राहिलो. माझ्याजवळ सातबारा नाही, माझ्याजवळ गाडी नाही आणि स्वतः राहायला घर कष्टातून कमावून एक बंगला तयार उभा केला याच कामावर, याच मंजुरीवर, रोजीरोटीवर. माझ्या माईनं किती कष्ट केले, किती रक्त आटिले, माझा मुलगासुद्धा माझ्याकडे फिरून बघते. आणि मी आता कशातच कमी नाही, मला कशाचंच कमी नाही. लोकांना खूप दगड मारले, वाईट सोचले, परी मी वाईट गोष्टी साईडला टाकल्या आणि मी खंबीर होऊन शिनी रस्त्यावर उभा राहिलो. मला कशाचीच भीती सर वाटली नाही.